चलो सातारा, चलो सातारा, चलो सातारा. संविधान के सम्मान में, हम भारतीय मैदान में.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई ह्यांच्यावर एका मनुवाद्यानं, वकिलानं, की ज्याला न्यायाचं शिक्षण घेतलेलं आहे, ज्यानं संविधान वाचून वकिलीसारखी डिग्री प्राप्त केलेली आहे, लोकशाही म्हणजे काय असतं याचं बाळकडू ज्याच्या शरीरामध्ये आहे, अशा एका वकिलानं सरन्यायाधीश गवईच्या दिशेनं पायातला बूट काढून फेकून मारावा, ही गोष्ट देशाला देशातल्या न्यायव्यवस्थेला आणि देशातल्या लोकशाहीला कलंक लावणारी आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी, तमाम भारतीय, ज्याने ज्याने या संविधानाला स्वीकारले तो प्रत्येक जण, मग तो SC, ST, OBC, open सर्वच, म्हणजे नुसत्या एका जातीचा नाही तर सर्व जातीच्या लोकांनी त्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा आज जागर झालेला आहे. पण नुसता जागर झाला की आपलं काम संपलं असं अजिबात नाही. आता आपल्याला संविधानाला सुरक्षित करण्यासाठी ही लढाई लढायची आहे आणि ही लढाई लढण्यासाठी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आता पूर्वीसारखा विखुरलेला राहिला नाही, तर एका बुटानं जिल्ह्यातला सर्व कार्यकर्ता एकत्र आणलाय. त्याने एवढीच गोष्ट दिली की तो काय म्हणला, सनातन्याचा विजय असो, बरोबर ना, असं काहीतरी म्हणाला आणि घोषणा देऊन गेला. मग त्याच्या एका घोषणेनं आमच्यातला बाबासाहेब जागा झाला. आणि आता आम्ही एकदा ठरवून टाकलेले आहे की हे का होतं, ह्याच्या मागचं प्रमुख कारण काय, हे कशामुळं होतं, ह्याच्या या मुळाशी जाण्याचा निर्णय आता इथं बसलेल्या प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याने घेण्याचं ठरवलेलं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला मी या देशाचा मालक बनवतो आणि मालक म्हणून तुम्हाला या देशाचा सर्वोच्च पदावर विराजमान होण्याची संधी उपलब्ध करून देतो. मग राणीच्या पोटातला राजा ना करत झोपडपट्टी सुद्धा उद्याच्या पंतप्रधान जन्माला येणार, ही घोषवाक्य बाबासाहेबांचं होतं. आणि त्या घोषवाक्याला आम्ही न जागल्यामुळं, त्या घोषवाक्याला आम्ही न स्वीकारल्यामुळं आणि पैशातून आणि सत्ता आणि सत्तेतून पैसा हे गणित मांडल्यामुळं खरं तर भूषण गवईच्या दिशेने तो गेलेला बूट होता. जर तो गेलेला बूट जर आम्हाला यातना देत असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला जागर करत आम्हाला या देशामध्ये आता सत्ता परिवर्तन करायचं आहे. अब नोट पे वोट नहीं चलेगी, नोट पे वोट नहीं चलेगा, अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी सगळ्यांना बोलवलंय. कदाचित माझ्याबरोबर आलेल्या कुणा कार्यकर्त्याला राग येईल, कुणा कार्यकर्त्याला वाईट वाटेल, पण एकदा ठरवून घ्या, बाबासाहेबांना सुरक्षित करायचं असेल, संविधान या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आम्ही आमचं मत न विकता या देशामध्ये परिवर्तन करू आणि आम्हाला अभिप्रेत असलेली व्यवस्था जन्माला घातली तर कुणाला घास नाही या तिथनं बूट फेकून मारायचं. म्हणून यानंतर जर तुम्हा आम्हाला जर या देशामध्ये आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचा असेल, संविधानाला सुरक्षित करायचं असेल आणि भारत माझा देश आहे हा भारत सुरक्षित करायचा असेल तर इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता शपथ घ्यावी की आता मत घेण्यासाठी, मताला विकण्यासाठी कोणाच्या दारात जाणार नाही. मताची विभाजन होत असताना ते होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर मताची किंमत होऊ देणार नाही. कारण एक मत या देशाचा पंतप्रधान बदलतं आणि त्यामुळं एक मत सुद्धा या देशामध्ये फार महत्वपूर्ण आहे. हे बाबासाहेबांनी संविधान देताना सांगितलं होतं. त्या बाबासाहेबांना आपल्या मेंदूत, हृदयात एकवटूया आणि या पुढच्या काळामध्ये ठरवून टाकूया. येणाऱ्या आगामी सर्व निवडणुका मित्रांनो एकत्र लढण्याचा निर्णय आहे, पण जो जाईल मताचे पैसे घ्यायला तो बाबासाहेबांची कर्मठ अवलाद असेल, तो कदाचित ओढ्याखोड्या जन्माला आलेला असेल. त्यामुळे सगळ्यांनी निर्णय घ्या, आमच्यासोबत यायचं असेल तर. मताचे पैसे घेणार असाल तर तुम्ही बाबासाहेबांची अवलाद नाही. मताचे पैसे घेतले तर बूट हा जाणार आहे आणि गेलेल्या बुटावर दुःख व्यक्त करण्यात पुन्हा पुन्हा आम्ही कुणी तुमच्यासोबत येणार नाही. त्यामुळे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. एकदा आम्ही केलेली चूक तिचं प्रायश्चित्त लवकरच आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून करणार आहोत आणि सातारा जिल्ह्यातनं एक नवा आवाज देणार आहोत भारताला आणि महाराष्ट्राला.
बापू, साताऱ्यामध्ये त्या वकिलाच्या विरोधात पोलिसात तक्रार करून गुन्हा नोंद करण्यासंदर्भात तुमची हालचाल होती, त्या संदर्भात काय झालं?
की
लवकरच गुन्हा दाखल करणार आहे आम्ही,
आता आम्ही मोर्चाचं पहिल्यांदा बघितलं 4 दिवसात, आता गुन्हे दाखल होतील.
लवकरच गुन्हा दाखल करणार आहे.
आम्ही काय थांबलो बिमलो किंवा त्याची बाजू घ्यायला नाही गेलो, त्याने काय पाकिट विकीट नाही पाठवलं बाबा रे, त्यामुळे थांबलं नाही कोण, त्याच्या विरुद्ध गुन्हा होणारच.
देशाच्या इतर राज्यामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल झाले तर तुम्ही इकडे करणार आहे का?
साताऱ्यात झाले नाहीत कारण आम्ही मोर्चात अडकलो होतो, मोर्चात बाहेर पडलो की आता गुन्हे दाखल करत आहोत.
इतर राज्यामध्ये गुन्हे दाखल झाले. महाराष्ट्र राज्यामध्ये सनातनी वृत्तीचं, ब्राह्मणी वृत्तीचं, मनुवादी वृत्तीचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्र राज्यात गुन्हे दाखल झाले नाही, तर आम्ही गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज बापू 40 वर्ष जिल्ह्याचे नेतृत्व करणारे बापू सारखी व्यक्ती जर सगळ्यांना एक संघ राहा, वोट विकू नका म्हणून जर आवाज येत असेल तर जीवनातल्या शेवटच्या श्वासापर्यंत सत्ता परिवर्तन करण्यासाठी इथला आंबेडकर अनुयायी प्रत्येक जण बापूच्या पाठीमागे उभा राहील. भाजप प्रणित, RSS प्रणित मनुवादी सरकार पलटी केल्याशिवाय आंबेडकरवादी स्वस्थ बसणार नाही. त्याच वेळेला बुटाची किंमत आम्ही त्यांना दाखवून देऊ.
या मोर्चाद्वारे काय इशारा दिला? इशारा काय दिला?
या मोर्चाने हाच इशारा दिलाय, निषेध होणार आहे, पत्र जाणार आहे, उत्तर येणार आहे, कारवाई होईल. पण आता आम्ही ठरवलंय बूट का गेला त्याच्या मुळाशी जाऊन काम सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे? मुळात जाऊन काम करा. बूट का गेला? जर मुळातच जाऊन काम केलं आणि मुळात औषध येऊन जर झाड रिपेअर केलं तर झाडाला पानं चांगली येतील, झाडाला फुलं चांगली येतील, झाडाला फुलं चांगली येतील.
जखम मांडीला आणि औषध शेंडीला इथनं पुढे लावलं जाणार नाही. सत्ता हातात घेण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील आणि त्यासाठी आंबेडकर अनुयायी एका जीवानं एकत्र आलेला आहे.
ओके.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशावर भिरकवलेला जो बूट आहे तो कोणी व्यक्तीवर नाही, तर संविधानानं दिलेल्या अधिकार दिलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकप्रतिनिधींच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकशाहीच्या सर्व स्तंभावर भिरकवलेला हा बूट आहे. आणि आज जो इथं आंबेडकर अनुयायी किंवा भारतीय घोषवाक्य आहे, संविधान के सम्मान में हम सब भारतीय मैदान में, भारतीय म्हणून आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो. कशासाठी आलो? तर हा भिरकवलेला बूट श्री गवई यांच्यावर नसून प्रत्येक जणावर, तुमच्या आमच्या सर्वांच्यावर आहे. आणि ह्या बुटाला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा असा बूट उचलण्याची ताकद कोणत्या हातामध्ये येऊ नये म्हणून ही वज्रमूठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे. ऐतिहासिक साताऱ्यातून सुरू झालेली प्रत्येक चळवळ यशस्वी झालेली आहे. आज ही चळवळ या ठिकाणी सुरू होते की जो बूट ज्या ताकदीनं संविधानाच्या विरोधात उभा राहतो तो बूट उचलणारा हात कशा पद्धतीनं मोडून टाकायचा, त्यासाठीची ही वज्रमूठ आहे, एवढंच सांगतो.
ओबीसी.